दीडशे घ्या, दीडशे.
हा, चला, आपण आज काय केलंय रे? दुकान मांडलंय, बाजार भरलाय आपला. काय भरलाय? बाजार. आता बाजारात काय काय आहे? दिवाळीचा बाजार आहे आपला. आता सगळ्यांनी आपल्या आपल्या पिशव्या आणल्यात का? पैसे आणले का? आणि दुकानदाराकडून बाजार घ्यायचा आणि बाजूला इकडे यायचं एका साईडला. हां, रेडी का? हां, चला, सुरुवात करा घ्यायला.
दीडशे.
हां, सगळ्यांनी बोलायचं नाही ज्यांना. हां, कितीला आहे काय म्हणा.
कितीला आहे?
शिवराज, तू सरक तुझ्या दुकानात तिकडे विक. हां हां, सांग ना कितीला आहे काय.
सांगितलं नाही. ओ काका,
हां हां, घे.
ओ आम्हाला ही द्यावा. ओ काका,
हां, घ्या घ्या, पिशवीत घ्या. हां.
ही कितीला आहे? ही ओ काका, ही कितीला आहे?
हं.
ओ काका, चॉकलेट
स्टॉप करा व्हिडिओ. हां, स्टार्ट. विचारा, कोण विचारा एक जण. हं.
ही किती आहे? ही कितीला आहे? दुकानदार, ही कितीला आहे? ओ, ही कितीला आहे? ओ, कितीला आहे?
हा, घ्यायचं, बाजूला सरायचं.
दुकानदार दोन
एक एक जण घ्या.
आणि आणि
ए, नीट विचारा कितीला आहे म्हणा.
दोन रुपयाला.
ते शंभर रुपयाला आहे ते.
शंभर रुपये द्या, शंभर रुपये द्या. मी तर खरं खरं पैसे दिले बाबा.
हा, झालं का घेतलेले बाजूला सरका? हा, घेतलेले बाजू सरका. चला. पैसे द्या. हा, म्हण.
दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये. मॅडम, दहा रुपये, दहा रुपये.